नमस्कार मंडळी, मी आज बनवते पुरणाची पोळी. आज होळी आहे, होळीनिमित्त पुरणाची पोळी बनवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन क दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैद्याच्या चाळणीने मी चाळून घेतलेलं आहे ते. त्याच्यानंतर तेल लागेल आपल्याला, दोन टीस्पून तेल टाकणार आहे, चिमूटभर मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. एक वाटी डाळ घेतलेली पुरणासाठी आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी डाळ घेतलेली त्याच वाटीने मी गव्हाचं पीठ आणि गुळाचं प्रमाण त्या वाटीनेच मोजून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण काय करणार आहे, डाळ शिजवून घेणार आहे पुरणाची. एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ धुवून झालेली आहे माझी. मी आता त्याच्यामध्ये तीन वाट्या पाणी टाकणार आहे, तीन साडेतीन. बघू आता आपण, एक दोन आणि तीन वाट्या पाणी टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं शिजताना. झाकण लावायचं आणि पाच चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. पाच सहा शिट्ट्या केलेल्या आहे मी. आता बघू वाफ निघालेली आहे. आता आपण झाकण उघडून घेऊ आणि डाळ शिजली का चेक करूया आपण आधी. शिजलेली डाळ मऊ शिजली अगदी छान. आता आपण याचं पाणी काढून घेणार आहे. खाली भांडं ठेवलेलं आहे एक मी, त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे. हे बघू शकतात खाली पाणी, इतकं पाणी निघालं आहे. हे पाणी आपण कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. आता पूर्ण पाणी निघालं की आपण पुन्हा ही डाळ कुकरमध्ये टाकणार आहे.
गॅस चालू करून घेणार आहे परत. आणि त्याच्यामध्ये हा जो गूळ आपण काढून ठेवला होता पाऊण वाटी, तो टाकून घेणार आहे. गूळ चिरलेला गूळ आहे पाऊण वाटी. हा गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ मेल्ट झालेला आहे आता. आता थोडा मोठा गॅस करून आपण हे परतवून घेणार आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकतात किंवा मग अर्धा गूळ अर्धी साखर असंही वापरलं तरी चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात ते. साखरेचं प्रमाण कमी जास्त. घट्टपणा आलेला आहे त्याला. आपण गॅस बंद करू आता. हे पुरण मी आता हे जाळीमध्ये काढून घेते. जाळीखाली मी एक भांडं ठेवलेलं आहे. आता आपण हे पुरण त्याच्यामध्ये वाटून घेणार आहे. झालंय पुरण वाटून, बघू शकता आता छान झालंय अगदी. आपण ज्या वाटीने डाळ घेतलेली होती त्याच वाटीने आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैदा टाकलेला नाही मी याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी तेल टाकते आधी. दोन टीस्पून तेल टाकलेलं आहे. पाव टीस्पून मीठ टाकलं आहे. आणि आता मी हे भिजवून घेणार आहे.
त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपण किती पाणी लागतं ते बघूया. एक वाटी पूर्ण टाकलं आहे पाणी मी. आता अजून टाकूया आपण. एक वाटी आणि अजून वरती अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे मला. आता आपण याला तेल लावून ठेवू. झाली आता कणिक. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि पंधरा वीस मिनटं राहू द्यायचं याला असं. याच्यामध्ये थोडं जायफळ टाकते मी किसून पुरणामध्ये आणि हे मिक्स करून घेणार आहे. झालं आहे मिक्स करून. आता आपण हे उघडून बघू. झाली कणिक पण छान मुरली आहे. थोडं पीठ घेते मी आता. याच्यातून थोडा गोळा घ्यायचा, त्याला थोडं पीठ लावायचं. अशी छान वाटी बनवून घ्यायची एक आणि त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं असं. पुरण थोडं जास्तच टाकते मी, छान लागतं जास्त पुरण असलं तर. त्याला पुन्हा पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं.
मी तवा गरम करायला ठेवलेला होता आधीच. आता आपण पोळी उलटी करून घेऊ. आता याला थोडं तूप लावून घेणार आहे आणि पुन्हा उलटी करून घेणार आहे. इकडून पण तूप लावून घेणार आहे. छान खरपूस भाजलेली पोळी. आता काढून घेते. आता अजून एक वेगळ्या पद्धतीने करू आपण पोळी. असा छोटा एक गोळा घेतला, अजून एक घेते. पीठ लावायचं, असं लाटून घ्यायचं आधी. आता त्याच्यामध्ये आपण पुरण ठेवून घेणार आहे आणि ही लाटलेली एक पोळी ही पण ठेवून घेणार आहे. आता याला आपण पीठ लावून घेऊ. आता हे लाटून घ्यायचं. झाली ही पण पोळी लाटून झालेली. आता शेकून घेऊ आपण.
आता आपण पोळी उलट करून घेऊ. याला या बाजूने तूप लावून घ्यायचं आता. आणि परत उलट करायची. इकडूनही तूप लावायचं. पुन्हा उलट करायची. झाली पोळी शेकून. आता आपण काढून घेणार आहे.